सांगा, आता जिल्हा परिषद निवडणूक लागलेली आहे, तर आता तांबे बाराव गट हा अनुसूचित जमातीसाठी म्हणजे महिला राखीव आलेला आहे. तर माईताई लांडे आहेत, सुनीताताई बोराडे आहेत, इतर महिला देखील आहेत. तर याच्यामधून आपण संधी कोणाला देशात?
मायाताईला.
मायाताईला.
मायाताई लांडे. हा, माय हा ओळखतो आम्ही.
माईताईंना ओळखता का आपण काय कामं काय केले किंवा काय त्यांच्या बाबतीत काय सांगाल तुम्ही?
अं, मायाताईबद्दल सांगायचं म्हटलं तर खूप काय, प्रत्येक वेळेला आड अडचणीच्या वेळेस ते येतात नाही का.
हम्म
काही कार्यक्रम महिलांचे असते तरी ते उपस्थित असते त्यांची आम हा, येत असते.
येत असतात. बर, मला एक सांगा, देवराम लांडे यांच्या बाबतीमध्ये आता जो मागे जो प्रकार घडला वाढदिवसाच्या वेळेस, याच्याकडे आपण कसं पाहता?
ते खूप चुकीचं होतं, कारण तेव्हा साहेब तिथे नव्हते, पण ते उ- खोटं हे करूनच अडकवलं त्यांना, त्यांची काही चुकी नव्हती साहेबांची.
हम्म, हम्म. राजकीय पुढाऱ्यांनी हे केलं.
हा.
मला एक सांगा, सुनीताताई बोराडेंना तुम्ही ओळख?
नाही.
नाही नाही का आमच्या इकडं कधी येते नाही ते असं.
हम्म. काम आहेत का काही तिकडं?
काय म्हण
येतीच नाही त्या कामा कशाची करते नाही तर कसं काय करणार ना त्यांनी.
काहीच नाही. अच्छा. बर. मला एक सांगा, आता ह्या निवडणुकीला आपण संधी कोणाला द्याल?
माहित आहे.
मायाताईला.
मावशी, आता आपल्या भागामध्ये इतर पक्ष आहेत, अनेक पक्ष, आता पक्षाचे लोक उभे राहतील, त्यातूनही आपला पक्ष कोणता असेल?
हा. पक्ष तर असं इकडं कोणताही नाही, पण आम्ही देवराम लांडे साहेबांनाच ओळखतो नाही का. तेच आमचा पक्ष आहे, आमच्यासाठी ते सर्वस्व आहे, आमचा आधार आहे ते म्हटलं तरी.
हा हा अच्छा, म्हणजे ते आधार कार्ड म्हणून तुम्ही हे करा.
हा हा.
बरं, पसंती कोणाला द्यायला आपण निवडणुकीला?
मायाताईला.
मायाताई.
निवडणूक लागलेली आहे, निवडणुकीच्या वेळेस इतर पुढारी देखील आपल्या भागामध्ये येतात, तर सुखदुःखाच्या वेळेस हे पुढारी आणि हे नेते येतात का आपल्या भागामध्ये?
सुखा दुःखाच्या वेळेस कोणीच नसते.
दुःखाच्या वेळेस कोणीच नाही येत.
बरं, सुखदुःखाच्या वेळेस कोण येतं मग?
लांडे साहेब. लांडे साहेब येतात.
लांडे साहेबच येतात.
लांडे. आपल्या भागामध्ये देवराम लांडेच्या बाबतीमध्ये काय विकास कामं केलेले आहेत?
रस्ते करून दिले मिनी सडक, परत शेड पण बांधलं त्यांनी.
हा, बरं, हा
अजून काय केलं? दसऱ्यासाठी शेड पण बांधलंय ना.
दसऱ्यासाठीच ना मोठा शेड बांधले.
हा हा मावशी, आता जो अं, लांडे साहेबांच्या वाढदिवसाच्या दिवशी म्हणजे जो अपघात झाला, तर याचा परिणाम ह्या निवडणुकीवरती होऊ शकतो का? काय वाटतं आपल्याला?
नाही होणार. ते त्यांच्यावर जो अन्याय झालाय ना तो आम्ही अं, भरून काढू.
हम्म.
मायताईच्या म्हणजे आमचा आशीर्वाद आहे मायताईंना.
अच्छा, त्यांच्या
त्यांच्यावर अन्याय झाला त्या यांनी आम्ही भरून काढणार ते.
अच्छा त्यांच्या निवडणुकीच्या माध्यमातून हे करणार.
हा हा.
धन्यवाद.